नमस्कार मित्रांनो, बंदिस्त मन. एकदा गौतम बुद्ध भ्रमण करीत एका गावात आले. त्या गावातील मुख्य व्यक्ती बुद्धांना पसंत करत नव्हते. जेव्हा त्याला कळले की बुद्ध आपल्या शिष्यासोबत गावात येत आहे, तेव्हा त्याने गावातील लोकांना आदेश दिला की आपल्या घराची दारे बंद ठेवा आणि बुद्धांना भिक्षा देऊ नका. बुद्ध त्या व्यक्तीच्या स्वभावाला ओळखून होते. भिक्षा मागताना त्याचे घर आले तेव्हा बुद्ध दरवाजात उभे राहून भिक्षा मागू लागले. बुद्धांचा आवाज ऐकून तो मुख्य व्यक्ती रागावून म्हणाला, तुम्ही येथून निघून जा. कामधंदा काही करत नाही आणि भिक्षा मागून पोट भरता. कष्टाचे काम करायला शिका आणि पोट भरा. बुद्ध गुपचूप त्याचे अपमानास्पद बोलणे ऐकत होते. एखाद्या व्यक्तीने संन्यास धारण केल्यावर ते अन्न शिजवू शकत नाही, त्यामुळे त्यांना पाच घरी भिक्षा मागूनच आपला उदरनिर्वाह करायचा असतो, हे त्या व्यक्तीला माहिती नव्हते. त्या व्यक्तीचे बोलणे संपल्यावर बुद्ध म्हणाले, आपण माझ्या एका शंकेचे निराकरण करा. तुमच्या घरी एखाद्या व्यक्तीने खाण्यासाठी मागितले, तुम्ही त्याच्यासाठी जेवणाचे ताट सजवून आणले, मात्र ते जेवण न स्वीकारताच निघून गेले, तर तुम्ही त्या खाद्यपदार्थाचे काय कराल? ती व्यक्ती म्हणाली, मी ते नष्ट करणार नाही आणि घरात ठेवून देईल. तेव्हा बुद्ध म्हणाले, म्हणजेच तुमचे सामान तुमच्या जवळच राहिले ना? त्याचप्रमाणे आपल्या घरी येऊन आम्ही भिक्षा मागितली आणि बदल्यात आपण आम्हाला अपमानास्पद शब्द वापरले. भिक्षेत दिलेल्या अपशब्दांचा आम्ही अस्वीकार केला, त्यामुळे ते तुमच्याजवळच राहिले. षडविकारांनी ग्रासलेल्या बंदिस्त मनाची कवाडे सिद्ध पुरुषांच्या बोधाने उघडतात. ज्यावेळी आपल्याला स्वतःच्या चुका दिसू लागतात, समजून जायचं की आपली आध्यात्मिक प्रगती होत आहे. त्या मुख्य व्यक्तीला आपली चूक समजली. त्याने गौतम बुद्धांची क्षमा मागितली आणि त्यांचा शिष्य झाला. धन्यवाद.